नमस्कार मित्रांनो मुंबई क्रिकेट असोसिएशनची विश्वमान्यता आणि विश्वविख्यात असलेली आपली असोसिएशन या असोसिएशनची निवडणूक आणि आपण मतदारांनी सगळ्यांनी यामध्ये आपल्या मतदानाचा हक्क पूर्णपणे उद्या तीन ते पाच वेळेमध्ये आणि तीन ते सहा यामध्ये आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे आपले नवनिर्वाचित अध्यक्ष अजिंक्य नाईक सुद्धा माझ्याबरोबर आहेत मान्य शरद पवार साहेब आणि आशिष शिलार पॅनेल म्हणून ही निवडणूक आपण एकत्रितपणे लढतो आहे आजपर्यंत आम्ही सगळ्यांनीच पवार साहेब असो माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असो या सगळ्यांच्याच नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये क्रिकेटच्या विकासाचं सा काम सातत्याने करत आहोत पक्षीय भेद या कधीच न भराता काही निवडणूक आपण लढतो आहोत यामध्ये उपाध्यक्षपदासाठी आपले उमेदवार पवार शिला पॅनलचे मान्य जितेंद्र आव्हाड यांना आपण मत द्यायचं अशी माझी विनंती आहे सहसचिव जॉईंट सेक्रेटरीसाठी गौरव पयाळे हे आपले उमेदवार आहेत त्यांना मतदान करा अशी माझी विनंती आहे कोशाध्यक्षपदासाठी अरमान मलिक यांनाही आपला आशीर्वाद आणि मतदान करा ही मी विनंती करतो आणि बरोबरीने अपेक्स काउन्सिल मेंबर्ससाठी आमचे मित्र जुनेश सहकारी विनिद नार्वेकरजी विघ्नेश कदमजी विकास रिपाणीजी प्रमोद यादवजी भूषण पाटीलजी संदीप विचारेजी मंगेश सातमजी सूरज सामंतजी मौलिक मर्चंट यांनाही आपला आशीर्वाद आणि मतदान करा बरोबरीने गव्हर्निंग काउन्सिलच्या सदस्यपदासाठी या पॅनलचे उमेदवार आमचे किशोर जैन यांना मतदान करा आपलं मतदान हे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उद्याच्या भवितव्यासाठी उपयोगी पडणार आहे आणि पवार शिलाल पॅनल बरोबर उभं राहणं आणि या टीमला आशीर्वाद देणं याबद्दल आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो भेटूयाच